ही कथा पूर्णपणे काल्पनिक आहे.
अय शांता, येऊ का मग?
हा चालले का?
हा मग काय.
घेतला का डाबा?
हा घेतला ना.
हा हा बर. मेथीची भाजी दिली आहे.
आणि बाजरीच्या भाकरी एका पोळे.
बाजरीच्या काला लोकांमध्ये पोळ्या दिल्या.
मग अरे विचारितो तुला प्रेमाने.
हा ती बाजरीची भाकर घरी खावा आल्यावर.
हा का?
हा बरं मी काय म्हणते, अहो पोरांच्या शाळा उघडल्या आता, त्यांना कपडे घ्यायचे, वह्या पुस्तकं घ्यायचे.
बोल. मग मला काय माहिती नाही का? माहिती आहे ना.
तुम्हाला माहिती आहे, पण मी काय म्हणते, आज नाईटही बी करा तुम्ही, मग ओव्हर टाईम करा तुम्ही आज.
आणि मग हा नाईट बी करू का?
हा पैसे नाही ना पुरू राहिले बाई. मी काय म्हणते, अहो इतका खर्च वाढू राहिला आता.
बोल ना.
एक तर पोरांच्या शाळा चालू झाल्या, आता त्यांना वह्या पुस्तकं दप्तर चप्पल बूट कपडे सगळं घ्यावं लागल, बरोबर ना?
हम्म.
मग आता तुम्ही काय करा, आज आहे ना घरी येऊ नका, नाईट करा आज.
नाईट करू?
हा
बरं बरं.
कारण कसं पैसे पुरती नाही ना हो.
हो दहा हजारांनी सुद्धा पूर्ण होणार नाही.
आणि मग
वयान पुस्तकं नवे गणवेशन.
आणि मग
ठीक आहे ठीक आहे, ओव्हर टाईम करील.
हा
आणि काही काळजी करू नको तू.
नाही मी काही काळजी नाही करणार, पण आज आहे ना तुम्ही नाईट करा बरं का.
हम्म. हम्म.
आणि मग निघायच्या वेळेस मला फोन करा सकाळी.
हा का?
हा
का बरं फोन करायची काय गरज आहे?
म्हणजे करा एक फोन का बा मी निघतोय असं, म्हणजे माणूस नाही का थोडंसं जागसूच झोपत.
हा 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 म्हणजे मला नाईट जर भेटली, नाईट भेटल्यावर मी फोन करू आणि कामावरून सुटल्यावर मी फोन करू का?
हा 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 करा करा. तुम्ही ड्युटीला तिथं थांबले का मला एक कॉल करा का मी काही येत नाही आज.
हा हा. अच्छा अच्छा, म्हणजे तू निवांत झोपशील बा.
हा हा म्हणजे मी कसं दारा बिरं लावून झोपल ना.
हा रात्री दार उघडायचा ताण राहणार नाही.
हा एक तर तुम्हाला माहिती आहे ना काल त्या कंबळीच्या इकडे चोरी झाली.
बरोबर बरोबर. हा का?
हा
नाही नाही, मला ओव्हर टाइम भेटला का लगेच फोन करील तुला मी.
हा बाई तुम्हाला सांगते, एक तोळ्याची पोत चोरी गेली तिची, त्या कंबळीची.
हा काय बोलती?
मग तुम्ही ऐका त्या कुठं,
काय माहिती आता तू बा गप्पा करती बाहेर संग, तुला सगळ्या बातम्या समजत, मला काय समजत?
म्हणून म्हणले एक कॉल करीत जा, म्हणजे मला दारा दुरं लावून झोपायला.
बरं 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 करील.
हा या मग जा.
ठीक आहे ठीक आहे, येऊ मग.
हा हा या.
ओके.
काय बाई या माणसाचं एवढंसं काही याला कळत नाही. हा चालत बोंबा मारीत घरी दिवसभर थांबत तिकडं कंपनीत आणि रात्रीचे लगेच सुटत. चला आता आहे ना रवीला फोनच करते, लय दिवस झाले आम्ही भेटलोच नाही. हॅलो हा रवी, काय रे कुठे आहे? हा का, तुला तर काय बाबा आठवण नाही येत आहे ना? येते खूप येते, मग ये ना घरी आज. अरे बाबा माझा नवरा दिला काढून कंपनीमध्ये.
कंपनीत म्हणजे डायरेक्ट नाईटलाच पाठवलं त्याला. हम्म हा डे पण आणि नाईट पण. हम्म मग आता काय आपल्या दोघांचं राज्य. हो येतो लगेच येतो, ये ये, मला माहिती आहे तू लगेच पळत पळत येशील आता. हं ये मग दोन मिनिटात आला पाहिजे. हा हां चल ठेव. हं लगेच येतो म्हण, दोनच मिनिटात येईल आता तो. किती दिवस झाले भेटलोच नाही आम्ही, बघू आता येऊ दे त्याला. झाल्या तिन्ही सांजा करून शिंगार साजा, वाट पाहते मी ग येणार साजन माझा. हम्म, हम्म. वाटत सख्याच वाजल पाऊल, खट्याळ मनाला लागे खोटीच चाहूल. घालू कशी मी साद होईल गाजा वाजा, वाट पाहते मी ग येणार साजन माझा. आई अजूनही ना हा रवी तर हं? कधी येतो काय माहित बाई. मला म्हणे आत्ता येतो दोन मिनिटामध्ये, हं? आणि अजून येऊ नाही राहिला. थांब आता आहे ना येऊ दे त्याला, बघतेस त्याच्याकडं आता. हं? फार इड गाणं म्हणू म्हणू थकले, येणार साजन माझा, आणि अजून पत्ता नाही याचा. कोण आहे रवी? काय तू एवढं एवढं वेळ?
काय घाबरली?
हं?
आता काय करू, ट्रॅफिक होते ना.
काय ट्रॅफिक होती कधीची.
मग
मी काय गाणं म्हणत होते माहिती का?
हम्म.
झाल्या तिन्ही सांजा करून शिंगार साजा, वाट पाहते मी ग येणार साजन माझा.
हम्म. वा वा. कोणासाठी?
तुझ्यासाठी म्हणत.
कोणासाठी गाणं होती?
अरे बाबा तुझ्यासाठीच म्हणत होते.
का अजून कोण येणार दुसरं?
आता कोण येणार आहे? तूच आहे ना माझा.
हम्म.
मग काय म्हणतो?
काही नाही, बस काही खूप दिवसांनी.
हो मला आज इतका आनंद होऊ राहिला ना, काय सांगू तुला.
हम्म. काय मग झालं ना, मी काही घरी कोण नाही ना पोरं बिरं.
तुला नाही झाला का आनंद? हा ना, आज तुला भारी शर्ट घातला.
मग तुझं आवडतंय ना ब्ल्यू कलर.
हम्म, माझा आवडता कलर वर.
हम्म. मग काय काम काढलं?
मग काय म्हणतो? काही नाही बाबा, तो मानावरा जात नव्हता, बळच दिला काढून.
हम्म. हां
त्याला म्हणले आज नाईटच कर, जर घरी आले तर पहा म्हणले, एक तर आहे ना पैसे पुरती नाही म्हणले.
हां ना, आता येणार नाही ना तू?
नाही नाही तो काच येतो.
काय नाही तर परत
हा तुला सांगू का रवी, मला आहे ना तो आवडतच नाही.
हं. हं.
नाही.
काय तू पाहिलं त्याच्यामध्ये सांग बरं, काय ते किती म्हातारा तू कशी?
अरे बाबा काय सांगू तुला, मला तर अजिबात आवडत नाही.
मग
माझं वय काय त्याचं वय काय, पण मा आई बाप म्हण लय मोठं आहे त्याचं, शेती वाडी हा आणि दिलं ते पदरात घालून फार पिकून गळाया झालं ते.
मग हां
मला तर ना अजिबात आवडत नाही.
हा लय
तू पाय बरं किती सुंदर आहे, हँडसम, मस्त तरणा ताठा.
मग मग तेच मग मग तुला मी बोललो होतो, तू पाहिले म्हातारे कोतारे, तुला म्हातारे आवडतं.
हं? हं? नाही रे बाबा, म्हातारे नाही आवडत.
मग
पण मग आता कसं आहे माहिती आहे का, आता आईबापांच्या पुढे जाता येत नाही ना.
कसं? हा ठीक आहे, बरं, चल ना मग.
हं? आणि मग बरोबर मला काय आणलं?
आणले ना चॉकलेट आणले ना.
काय चॉकलेट?
मग काय पाहिजे?
तो आता असंच राहतो नेहमी, चॉकलेटच घेऊन येतो फक्त ना.
काय मग काय आणू भत्ता,
हा म्हणजे मला वेळ बात्यावर ठेव तू. हा नको, मला वडाही नाही आवडत आणि पावही नाही आवडत.
वडेपाव वगैरे. मग तू बोल ना काय पाहिजे, आणतो ना मी.
हं?
बोल ना.
मला मस्त हॉटेलमध्ये जेवायला जावं वाटतं, मस्त मटन बिर्याणी, चिकन बिर्याणी.
हम्म, चल ना मग जाऊ ना.
हं? जाऊ नये आता, आज जाऊ दे, आज काही नाही, आज मस्त.
मग आज आहे का बोर्ड?
हम्म आई म्हणूनच बोलावलं ना तुला.
हं? चल ना, आज खूप खूप पुढे का माझं.
हं?
हं?
हं? हा ना.
हा ना, किती दिवस झाले आता.
हम्म.
ही साडी तीच आहे ना मी घेतली होती.
हा तुला तर काही आठवण नाही येत.
हं? मग आठवण काय मला तर माहिती आहे किती इच्छा आहे अजून पण आहे माहिती आहे बोल.
हम्म, हम्म, हम्म. हा हा ना. तू तुझी बायको?
दे ना सोडून. हं? आणि मग तिला पण ठेवतो ना.
हम्म.
हं? माझी आई तयारी बोल अजून पण तुझी आहे का?
हा ना.
हं?
बघू आता, मा नवरा आहे त्याची सेवा करायसाठी माय बापांनी लग्न लावून दिलंय.
काय मग ठीक आहे ना, त्याला राहू दे ना टाइमपास.
पण जाऊ दे, टाइमपास म्हणून त्याला वापरणार नाही, तर तू आहे ना मला.
मग मी आहे ना, चल.
हं.
हं?
ऐक ना, <clears throat> मग जेवला का तू आज?
बोल. हं? मग जेवलो, कसलं जेवलो, मला मी वाट पाहत होतो कधी जेवण जेवण सुद्धा नाही झालं माहिती का?
हं?
हं? चल ऐक ना, कोण
अरे ऐक ना.
अय.
आहे? कोण आहे?
कोण आहे तू? कोण आहे?
कोण आहे म्हातारा?
का ग?
हो
काय पाहू राहिलो मी?
ते काय रे बाबा,
हा कोण आहे?
अहो ते नाही का ते बचत गटाचा हप्ता, हप्ता तर ते मालक आहे बचत गटाची.
हा का?
हा हा
आणि असं काय पाहू राहिलो मी डोळ्यांनी?
नाही नाही ते ते म्हणे तुम्ही हा
त त त फप्पा नको करू. हा या बाय चप्पल पाय पायात कसे नाही तर ना.
अहो ते काय झालं, आपले हप्ते जास्त थकले ना, हा त्याच्यामुळे ते म्हणे तुम्ही आत्ताच्या आत्ता देता का नाही पैसे, का तुमच्यावर पोलीस कंप्लेंट करू.
हा हा या बाय खोटी बोलू राहिली बरं का तू, तू खोटी बोलू
आज
अहो
राहिली.
का हो साहेब?
अहो हा ना, अहो हप्त्यात चालू होतं.
अहो मी
अहो त्यांचे दोन हप्ते थकले.
मी काय म्हणते
टाटा नको मारू. हा मला मला सगळं समजतं.
अहो
साहेब,
हप्ता हप्ते थकेले का नाही?
हं?
मी काय म्हणते साहेब, मानावऱ्याला सांगा किती पैसे थकले.
हा
हा
अहो
एक सांगतो थोबड पाहायची नाही एक वेळ तू खरं सांग. हा
अहो अहो ते ते तेच आहे, तेच आहे साहेबच आहे.
काय त्याचे त्याचे करू राहिली?
अहो हप्ते त्यांनी ना अहो लोन घेतलं होतं.
हा
अहो पोरांच्या ऍडमिशनला ना तुम्ही लोन घेतलं होतं ना, त्यांना माहित नाही का?
ते ना
अहो ऐका ना आता.
कशात कशाचं लोन घेतलं होतं?
अहो तुम्ही अहो पोरांच्या ऍडमिशन ते
कशाचं लोन घेतलं होतं? हा ही अशी पद्धत राहते का?
हा हा
तीस हजार रुपये लोन घेतलं होतं त्यांनी.
का ग ए शांते, काय पाहू राहिलो मी या डोळ्याने?
अहो आता तुम्हाला कसं सांग सांगा हो साहेब सांगा.
अहो त्यांनी ना तीस हजार रुपये लोन घेतलंय
हं? हा
हा
बचत गटाचं, त्याचे दोन हप्ते थकले.
हा हा.
हा
मग मी तेच सांगत होतो त्यांना, नाही तर दंड लागेल म्हटलं, व्यवस्थित समजून सांगत होतो त्यांना मी.
हा
तू काही एक शब्द बोलू नको का ग?
हा
मला आतापर्यंत तू कधी बोलली नाही घरामध्ये तर मी बचत गटाचं कर्ज काढेले. शांते, हा बचत गटाचा माणूस नाही एवढं मात्र खरे.
हा.
हा
अहो ते बचत गटाचे साहेबच आहे. ओ साहेब सांगा ना तुम्ही त्यांना.
अहो मी बचत गटाचाच माणूस आहे, मी त्यांना समजून सांगतो त्यांचे
नाही.
हा.
हप्ते थकले नाही तर त्यांना व्याज लागल, दंड लागल.
हा.
आता आपण चांगलं सांगतो ना त्यांना.
अरे बाबा, मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं आणि तू काय समजून सांगू राहिला?
अहो, काय पाहिलं तुम्ही?
हा? म्हणजे मला माझ्या डोळ्यावर भरोसा नाही का? काय काय पाहिलं?
तुमचं आहे ना गैरसमज होतोय.
अरे ए, हा काय बचत गटाचा साहेब आहे?
अहो अहो तसं काही नाही आहे.
तू सांगते मला.
अहो तुमचा
हा हा
अहो ऐका ना, मी काय म्हणते तुम्ही अं, कसे काय आले म्हणजे कामावर गेले होते ना ते ते
कसे काय आले म्हणजे? हं? अरे
अहो तुम्ही थोडंसं समजून घ्या, गैरसमज होतो तुमचा.
मला कामो काढून देती आणि हे धंदे करते का? हा?
अहो तसं काही
अरे
काय अहो
नाहीये.
हा तसं काही नाही.
मी काय को
नाही तुमचं गैरसमज.
तू बोलूच नको रे, बोलूच नको, बोल बस.
अहो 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 एक मिनिट.
अहो ऐका ना, तो
हं.
हा, हा, हा.
त्याला सोडा ना, म्हणजे ते ते साहेब आहे ना.
साहेब आहे?
अहो तुम्ही
कशाचे साहेब?
हा ब- बचत गटाचे
तुम्ही समजून घ्या थोडस
हं?
बस.
बरं का. या बाई यांना विचारा, या बाई काय म्हणताय.
हा अहो मी काय म्हणते ऐका ना.
गेला भाडवा पळून गेला. हा हा खाली बस तू, खाली बस, बस खाली.
हा अहो म्हणजे
हं? काय आव आव करू राहिली? हा मला कामावर काढून देती, हा मला नाईट ड्युटी करायला लावती, ओव्हर टाइम करा म्हणती आणि हे धंदे करते का तू?
थकले ना हप्ता, त्याच्यामुळे तो आला.
हा.
तो म्हण अं, ताई म्हण तुमचे पैसे थकले ना तेवढे देऊन टाका, नाहीतर अं, द- दंड होईल म्हण तुम्हाला.
तुला या बा एका टोल्यामध्ये मी जीव घेऊन टाकेल तुझा. हा खरं बोल, खरं बोल.
अहो अहो असे काय करू राहिले?
तू अजून बी सांग कोण येतो. मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं, हा तो तुझा वाला लवर येतो, एकशे एक टक्का.
न न अहो काय बोलू राहिले, मला एवढा सोन्यासारखा नवरा असताना मी त्या माकडा संग कशी काय जाईल बरं?
नाही नाही नाही, गळ्यापासून वर बोलती तू.
हा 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 बरं मी काय म्हणते अ, तुम्हाला पाणी देऊ का?
तू माझा विश्वासघात केला. हा हा.
चहा चहा देऊ का?
काही देऊ नको, काही नको.
हा काय?
मला बाटली आणि विष पिऊन घेतो मी, विष पिऊन घेतो मी.
अहो काय बोलू राहिले तुम्ही?
हा का?
हा?
नाही नाही नाही, मला असं जीवन जगायचं नाही. आम्ही कष्ट करायचे, ओव्हर टाईम करायचा तिकडं. हा आणि शहाण्यासारखे मला म्हणते ओव्हर टाईम करा. हा तू मजा करते इकडं. हं?
अहो आपल्या लेकरा बाळांसाठीच म्हणले ना मी, पैसे पुरतीने.
हा का? अरे कुठे फेडशील एवढं पाप? हा हा? तो माझ्या आयुष्याचं नाक कापलं एकदम.
अहो अहो
हा चल चालते वय इथून ताबडतोब, ताबडतोब सुटक्यात भर आणि काळा तोंड कर तिकडे, तोंड नको पाहू तू इकडे माझं वालं.
आ- तुम्हाला क- कम
हा कामावर सुट्टी भेटली, बरं झालं.
कामावर सुट्टी भेटली का?
त्या कंपनीमध्ये गेलो, गेल्या गेल्या तिथं गेट बंद ठेवलं कंपनीचं. साहेब मेले त्या कंपनीचा.
साहेब मेला का?
हा
अरे देवा,
म्हणून मी ड्युटी सोडून आलो आणि मग मला असे तुझे चाळे पाहायला भेटले.
त्याला मुडद्याला आजच मरायचं होतं.
इकडे एकर थोबट तू आहे ना, चालती होय पटकन, चालती होय.
आई गं सोडा.
माझ्या अंगाचा तिळपापड उरायला बरं का.
आ- आई आई अहो या बाय.
हा ताबडतोब सुटक्यास भर तू आणि चल गेट आउट.
अहो मी कुठं जाऊ आता, माझे आई बापा गरीब परिस्थिती त्यांची, मी कुठं जाणार आहे?
तू झक मार तिकडं जाय, गाडी खाली जाय आणि त्या एखाद्या तलावाखाली जीव देऊन टाक, त्याच्या मागे जाय ना.
हा
अहो त्या मा- त्या माणसाचा आणि माझा काही संबंध नाही, तो तुमचा गैरसमज झाला.
हा का? मी बोळ्याने दूध पितो का? गुलू गुलू गोष्टी करत्या दोघं जण. हं? काय तो म्हातारा नवरा पटत नाही, हा काय त्याची टोपी जाय ना, काय त्याच्या मागे जाय आता तू. हा चालते वय इथून, अजिबात थांब सोड तशी तू ऐकायची नाही.
अहो अहो सोडा ना हात.
चाल तू बा चाल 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 तिकडं, तोंड पाहू नको माझ्यावर.
अहो नका ना, अहो न अहो नका ना मला.
वय हट हं?
अहो अहो, मला तुमच्या इथंच राहायचं.
हट जा तिकडे, कशाला इथं राहती?
अहो एवढ्या वेळेस माफ करा.
अजिबात नाही. या बा चापटाने थोबड जोडतो. चाल चाल चालते वय, हट निघ इथून, हट जाती का?
आह. अहो नका ना, अहो ऐका ना, आता अशी चूक नाही. आई गो, ए बाबा.
हट तिकडं. बदल्या असेल. हं? त्या आईला काय पाप केलं होतं गाड्या मी? हा अशी नालायक बायको आपल्या पदरी पडली रे देवा. अरे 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 अरे, हं विश्वासघात केला बाजावाला. हं कसं जीवन जगावं आता मी? हं बरं माझी काय चूक आहे हो? हं ओव्हर टाईम कर म्हटलं, ओव्हर टाईम करतो मी, आणि ह्या असे चाळे सुद्धा त्या वयामध्ये काय पाहू राहिलो मी? ह्या वयामध्ये एवढे कष्ट करतो मी, ओव्हर टाईम करण्याचं माझं वय आहे का? तरी पण आपण चला बा सुखी संसार करायचा प्रयत्न करतो. हां आणि हे असं बघायला भेटलं मला. अरे अरे देवा, जीवन जगूशी नाही वाटू राहिलं आता. हं? आता आहे ना मला झोपेच्या गोळ्या खाऊन झोपावं लागेल रे देवा. हं काय अर्थ आहे जीवनामध्ये? हं? पण आता सांगावं काय, काय सांगावं, सांगण्यासारखा विषय नाही ना हा. या देवा, मरण आलं तर बरं होईल रे देवा आपल्याला. देवा घेऊन जाय रे मला. अरे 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 पांडुरंगा. अं, हम्म.
काय करू आता, कुठं जाऊ? सोन्यासारखा नवरा गमावला मी, काय करून बसले ये मित्राच्या नादी लागून. काय अशी इतकी मोठी चूक केली ना मी देवा, अशी चूक आता माझ्या हातून कधीच नाही घडणार. पण आता काय करू, कुठं जाऊ मी? <laughs> आता मला कुठंच मार्ग सापडून नाही राहिला.